मी भाग्यश्री प्रधान आणि तुम्ही बघताय BMP Analyser. मंडळी, महायुती सत्तेत आली. सत्तेत आल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला. अजून उशीर करून मंत्र्यांचा शपथविधी सोहळा पूर्ण झाला आणि त्यानंतर आणखीन उशीर करून, उशिरा का होईना, मंत्र्यांना त्यांची खाते वाटप करण्यात आली. आणि त्यानंतर आत्ता कुठे UBT गटाच्या किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाच्या नेत्यांना एकनाथ शिंदेंवर बोलण्याची वेळ आली. मग त्या सुषमाताई अंधारे असो की इतर नेते असो, शिंदेंना काय मिळालं, त्यांच्या हातात गाजर दिलं वगैरे वगैरे असं काहीतरी ते बोलतच असतात. तर आज आपल्याला त्यांना सांगायचं आहे की शिंदेंना महायुतीमध्ये पहिल्यांदा काय मिळालं होतं आणि आता काय मिळालं याविषयी आपण चर्चा करणार आहोत. इकडे नगर विकास गृहनिर्माण खातं आहे. ज्यावेळेस महाविकास आघाडी सत्तेत होती त्यावेळेस शिंदेकडे काय होतो? नगरविकास खातंच होतं ना. मला सांगा, ज्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये UBT गटाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस शिवसैनिकांना काय मिळालं? 11 मंत्रिपदं दिले होते. 11 मंत्र्यांपैकी 5 मंत्री हे बाहेरूनच आलेले होते, म्हणजे जसे वेगळ्या वेगळ्या पक्षातून स्थलांतरित झालेले होते. शिंदेंना तेव्हा काय मिळालेलं होतं? नगरविकास खातंच होतं. मला सांगा, मिळून मिळून अजून काय मिळालं असतं? जे महायुती सरकारने शिंदेंना दिलंय ते दिलं असतं का? नसतं दिलं. मला सांगा, मला माहिती नाही, पण कदाचित पुढे जर मुख्यमंत्रीपदाचा जर दावा UBT गटाकडे कधी गेला असता किंवा जाईल तर शिंदेंना मुख्यमंत्री केलं असतं का? नसतं केलं. बरोबर आहेत ना? मग मला सांगा, महायुतीमध्ये शिंदेंना आता काय मिळाले? शिंदेंना अगोदरही मुख्यमंत्रीपद दिले गेले आणि आताही उपमुख्यमंत्रीपद दिले गेले. अगोदरही शिंदेंचा मान ठेवला आणि आताही महायुती सरकारने शिंदेंचा मान ठेवलेला आहे. तुम्हाला सांगते, शिंदेंकडे MSRDC बांधकाम खातं शिंदेंकडे आहेत. उद्योग खातं, गृहनिर्माण खातं, आरोग्य खातं, परिवहन खातं असे मोठमोठे खाते हे शिंदेंकडे आहेत. नागपूर, मुंबई, कोल्हापूर अशा शहरामध्ये मोठमोठ्या प्रकारे मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सुरू आहेत. महाराष्ट्रात इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठमोठे प्रोजेक्ट या 5 वर्षाच्या काळात होणार आहेत, ते शिंदेंकडे आहेत. विकास खात्यात येतात, त्यामुळं महाराष्ट्राचा चेहरा मोहरा बदलणारं हे खातं शिंदेंकडे आहेत. MSRDC ही एकनाथ शिंदेंकडे आहेत. घडीला सगळ्यात मोठे 2 प्रोजेक्ट पूर्णत्वाकडे जाणार आहेत. मुंबई इगतपुरी ते मुंबई समुद्र महामार्ग लवकरच पूर्ण होणार आहेत आणि तो शिंदेकडे आहेत. त्यासोबत मिसिंग लँड पुणे मुंबई द्रुतगतीच्या महामार्गाच्या गती महामार्गावरती मिसिंग लँड आहेत ती एकनाथ शिंदेकडे आहेत. म्हणजेच एकनाथ शिंदेकडे MSRDC आणि उद्योग खाते इन्फ्रास्ट्रक्चरचे मोठमोठे प्रोजेक्ट जे राबवले जाणार आहेत ते एकनाथ शिंदेकडे आहेत, हे विसरून चालणार नाहीत. संभाजीनगर, पुणे, नागपूर या मोठमोठ्या औद्योगिक वसाहतींमध्ये मोठमोठे प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेले आहेत आणि ते एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांकडे आहेत, हे विसरून चालणार नाहीत. संभाजीनगर, पुणे, नागपूर या मोठमोठ्या औद्योगिक वसाहतींमध्ये मोठमोठे प्रोजेक्ट हाती घेण्यात आलेले आहेत आणि ते एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांकडे आहेत, हे विसरून चालणार नाहीत. एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना आपलं कर्तृत्व दाखवण्याची हीच ती वेळ आहे. यासोबतच तुम्हाला सांगते, खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगते मंडळी, महायुतीमध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आहेत. समानता कशाला म्हणते ना ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला बजेट दाखवते ना ते बजेट बघा. भाजपचे 19 मंत्री आहेत, शिवसेनेचे 11 आणि राष्ट्रवादीचे 9 मंत्री आहेत. या मंत्र्यांना मंत्रिपद किती जरी खालीवर दिले तरी बजेट हे सगळ्यांना सेम दिलेलं आहे. तुम्ही बजेट बघा, ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेंना जवळपास 1,65,000 करोड रुपयांचं बजेट दिलेलं आहे तेच बजेट इतरांनाही आहे, दोन्ही पक्षांना सुद्धा आहेत. म्हणजे समानता याला म्हणतात. जे बजेट तिघांनाही सारखं आहे याला समानता म्हणतात. ते इतरांना कळालेलं नाहीत म्हणून घोळ झालाय बरं. काहींना वाटतं मुख्यमंत्रीपद दिलं म्हणजे समानता असं काहींच्या डोक्यात आहे, पण असं काहीही नाही. मंत्रिपद किती कोणाला कमी दिलेत त्यापेक्षा बजेट किती सारखं दिलंय हे तुम्ही लक्षात घ्या. इथेच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.